गोरगरिबाच्या लेकराच्या आंदोलनामध्ये या आझाद मैदानावर यावं आणि त्याच्या चमच्यानी आम्हाला चमचे म्हणण्याचा खोटा प्रयत्न करू नये. असो, आपला विषय दुसरीकडे चाललाय, आपण मुख्य मुद्द्याकडे वळू. आज आपल्या या आंदोलनाची दखल शासनानं घेण्याचा प्रयत्न केला, पण शासन आपल्याला उत्तर देऊ शकलेलं नाही. आज आपल्या आंदोलनाची दुसरी दखल उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या शिवसेना पक्षाचे राज्य प्रवक्ते अरुण सावंत, जे बाळासाहेब शिवसेना भवन सांभाळतात, त्यांनी येऊन आपल्या आंदोलनाला भेट दिली. आपल्या आंदोलनामध्ये त्यांनी त्यांचे विचार मांडले आणि उद्या 99% DCM ची भेट आमची तुमची घालून देऊ हे सांगितलं.
आपण म्हणत आहात शिंदे साहेबांची भेट होणार असं म्हणत आहात आपण?
हा.
त्यांनी असं सांगितल्याचं.
उद्या DCM ची 99%, त्यांनी काय सांगितलं, 99% उद्या तुमची भेट घालून देईन विधान भवनामध्ये, शासकीय भेट. आणि उद्या शक्यच नाही झालं तर परवा दिवशी तर 100%. आणि त्यासोबतच पुन्हा शिवसेना पक्षाचे माजी आमदार रामभाऊ पांडागळे आणि शिवसेना पक्षाचे OBC सेलचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बालासाहेब किसवे आणि त्यांची सर्व पदाधिकारी मंडळी आझाद मैदानावर येऊन आपल्या आंदोलनाची भावना जाणून घेऊन आपल्या आंदोलनाला पाठिंबा दिलेत आणि त्या सर्वांनी आपल्याला आश्वासित केलंय की आम्ही 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला गोड बातमी देऊ आणि एकनाथराव शिंदे साहेबांची भेट तर घडवून देऊ. आणि उद्या सकाळी 10 वाजता शिवसेना नेते संजय मोरे यांनी मला ठाण्यामध्ये त्यांच्या बंगल्यावर सकाळी 10 वाजता बोलावलं आहे. मी आणि 4 प्रशिक्षणार्थी निश्चित केलो. उद्या सकाळी 10 वाजता आम्ही त्यांची भेट घेऊ आणि त्यांची भेट घेतल्यानंतर आम्ही आझाद मैदानाकडे रवाना होऊ. 11 वाजता आम्ही आझाद मैदानामध्ये रवाना होऊ. काँग्रेस पक्षाचे यवतमाळचे आमदार काँग्रेस पक्षाचे साजिद खान पठाण, अकोला पश्चिमचे, अशा अनेक आमदारांनी आपल्या या आंदोलनाला भेटी दिल्या. वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षानं आज आपल्या आंदोलनस्थळी भेट देऊन वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा दिलेला आहे. उमरग्याचे आमदार प्रवीण स्वामी, उबाठा गटाचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार, त्यांनी येऊन भेट दिली, त्यांनी स्पीच केलं आणि उद्याच्याला अंबादास दानवे, आदित्यजी ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे या तिघांच्याही कानावर घालून उद्या अंबादास दानवेंची भेट आपल्या आझाद मैदानावर घडवून आणण्याचा त्यांनी शब्द दिला. असे असंख्य लोक आपल्या आंदोलनाला भेटी दिल्या.
चाकूरकर साहेब, आपण साधारणतः 3 तारखेपासून हा लढा सातत्याने लढत आहोत. आपण होळी सुद्धा घरी साजरी केलेली नाहीये.
हो.
बरोबर आहे. महत्वाचे सण सुद्धा तिथेच आहेत. प्रशिक्षणार्थी सुद्धा दररोज मोठ्या संख्येनं विविध जिल्ह्यांमधून त्या ठिकाणी येत आहेत. परंतु आज भेट होईल, उद्या भेट होईल, आज मार्ग निघेल, उद्या मार्ग निघेल, असं करत करत आपल्याही संयमाची मी दाद देतो. परंतु प्रशिक्षणार्थ्यांचा संयमाचा अंत कुठपर्यंत बघायचा? चाकूरकर साहेब इतक्या जवळचे आहेत फडणवीस साहेबांच्या, मग थेट चाकूरकर साहेब का भेटत नाहीत फडणवीस साहेबांना?
नाही, मी आता फडणवीस साहेबांच्या विरोधामध्ये एल्गार केलेला आहे. फडणवीस साहेबांनी आणि एकनाथराव शिंदे साहेबांनी आणि मंगलप्रभात लोढाजींनी, या तिघांनीही या प्रशिक्षणार्थ्यांना त्याच आस्थापनेमध्ये परमनंट जॉब मिळेल म्हणून घोषित केलंय. हे मी जगासमोर आणण्याचा प्रयत्न करतोय. आज खरं बोलणं आपल्या सख्या जन्मदात्या आईला सुद्धा खरं वाटत नाही. आज मी खरं